डबल. नमस्कार, जॉईंट व्हा सगळ्यांनी. आज मी पुन्हा तुम्हाला लाईव्हला मेनू दाखवणार आहे एक छान ब्रेकफास्टचा. चला जॉईंट व्हा. नमस्कार सगळ्यांना. आजूबाजू काही नुसतं हालतो यार. चला लवकर, कोण कोण आलं बघा आपल्या लाईव्हला. लाईक करा, डन करा सगळ्यांनी. थोडं लेटच घेते आज लाईव्ह. मला महेश दादांची लाईव्ह अटेंड करायची होती म्हणून. चला लवकर जॉईंट व्हा. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. या मंडळी, आज नाश्ता करूया. शिवप्रेमी दादांचं आगमन झालं आहे. दादा नमस्कार. या डोसे खायला गरमागरम. लाईक करा पहिले. आज कुठे दौरा आहे दादा तुमचा? पळत नका येऊ, गाडी घेऊन या नाशिकला. अजून एक दोन जण जॉईनिंग होऊ द्या, मग करतो दादा सुरुवात रेसिपीला. झाला का चहा पाणी, नाश्ता झाला का दादा तुमचा? अजून दुसरं कोण जॉईन आहे कमेंट करा. लाईक करा. आज मी डोसा आणि बटाट्याची भाजी दाखवणार आहे लाईव्ह मध्ये. घरीच आहे ताई, तब्येत बरी नाही, रात्रीपासून पोट दुखत आहे हॉस्पिटलला. का हो दादा, कशाबद्दल पोट दुखतंय? आता तो नवीनच परत आजार झालाय काहीतरी, पाण्यामुळेच होतो म्हणे GBS. दवाखान्यात दाखवून द्या, तब्येतीची काळजी घ्या, आराम करा. या या सगळ्यांनी दवाखान्यात जाऊन या. चला आता सुरुवात करूया आपण रेसिपीला. मी बटाट्याची भाजी दाखवत आहे बघा.
मी त्यासाठी उकडलेले बटाटे घेतले आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर, लसूण, मिरची आणि अद्रक, त्यानंतर एक कांदा. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊया पहिले. त्यासाठी मी लसूण, मिरची आणि अद्रक आणि त्यामध्ये 2-3 कढीपत्त्याची पाने हे एकत्र करून वाटायचं आपल्याला. नागेश दादा नमस्कार. या डोसे खाण्यासाठी जुन्नरकर दादा आठवणीने आले आहेत आपल्या लाईव्हला. दादा मी मजेत आहे, तुम्ही कसे आहेत? मिरची, अद्रक, लसूण आणि कढीपत्त्याची पाने मी मिक्सरला काढून घेणार आहे. हो हो दादा, तयार करते, अगदी 15 ते 20 मिनिटात तयार करते, तुम्ही नक्की या. हे बघा, लसूण, अद्रक, मिरची एकत्रितपणे वाटून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण बटाट्यांमध्ये मीठ टाकूया थोडंसं.
बोल ना, कमेंट कमेंट करा.
सपोर्टिंग कमेंट करा, लाईक करा. लाईक 6 दिसत आहेत मला. आता मीठ टाकायचं आपण यामध्ये, थोडं मसाला देखील टाकायचं आहे आपल्याला, त्यामुळे मी बेताचं टाकलं आहे बघा.
गप्पा मारा,
गप्पा मारा, एकमेकांना सपोर्ट करा सगळे. आता हळदी पावडर वापरत आहे मी थोडी.
काय बनवते ते बोल.
मी बटाट्याची भाजी आणि डोसे दाखवणार आहे दादा तुम्हाला आज सगळ्यांना. मी अगदी झटपट होणार आहे. तर हे आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. मी इथे लाल तिखट वगैरे काही वापरत नाही.
कोणाला काही क्वेरी असेल तर विचारा.
मला लाईव्ह जमते का नाही सांगा सगळ्यांनी. जुन्नरकर दादा म्हणतात, फुलांची सुरुवात कळीपासून होते, जीवनाची सुरुवात प्रेमापासून होते आणि प्रेमाची सुरुवात आपल्यापासून होते आणि आपल्या कामाची सुरुवात ही गणेशापासून होते. यूट्यूब फॅमिलीला माघी गणेश जयंतीच्या शुभेच्छा. तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा दादा. माझा पण उपवास आहे, मी मुलांसाठी बनवत आहे म्हणून हा बेत केला. आज भाजी पोळी करायचं नाही मुलांना.
आता आपण भाजी करायला घेऊया. यामध्ये मी लिंबू देखील पिळते थोडंसं. लिंबाने छान टेस्ट येते.
कमेंट करा.
कमेंट करा सगळ्यांनी, लाईव्ह जॉईंट व्हा.
लाईक करा.
आता भाजी करूया आपण. त्यानंतर डोसे दाखवणार आहे मी. जॉईंट व्हा सगळ्यांनी. तेल गरम होऊ द्यायचं आपल्याला. कमेंट करा बरं, गप्पा मारा. जुन्नरकर दादा म्हणतात, ताई साहेब आलो हो मी लाईव्हला, आता विसरू नका हो माय. नाही हो दादा, नाही विसरणार. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी वापरायची आहे 1 चम्मच. मोहरी छान फुलली की आपण त्यामध्ये जिरं वापरूया. त्यानंतर लगेचच कांदा टाकायचा बघा आपल्याला. जुन्नरकर दादा म्हणतायत, अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी तुमच्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखते: हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. अगदी बरोबर दादा. आगरी सरकारचं आगमन झालंय. Thank you like केल्याबद्दल, डन केल्याबद्दल. दादा तुम्ही पण या नाश्ता करायला. नको वायर इकडचं वायर
फोन केला का?
हं?
फोन केला का नांदोळा?
मी करते. कांदा परतत असताना आपण त्यामध्ये मीठ वापरायचे बघा.
हे बाहेर टाक. हे काय म्हणतात?
सर्वांना माघी गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, तुम्हाला पण शुभेच्छा. जुन्नरकर दादा म्हणताय, शरीराला श्वासाची आणि नात्यांना विश्वासाची गरज असते, कारण श्वास संपल्यावर जीवन संपतं आणि विश्वास उडाल्यावर नातं संपतं. अगदी बरोबर. आगरी दादा विचारतायत कोणता मेन्यू. दादा, आज माझा उपवास असल्याने मुलांना मी आज बटाट्याची भाजी आणि डोसे बनवून देत आहे या खाण्यासाठी. हिंग वापरायचं आहे आपल्याला. हिंग टाकल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्त्याची पाने. अग्री दादा म्हणताय आम्हाला पण पाठवा. हो दादा, नक्कीच. तुम्ही या नाशिकला खाण्यासाठी. आपण वाटलेलं वाटण टाकायचं अद्रक, मिरची आणि लसूणचं. सॉरी दादा, तुमची लाईव्ह 2 दिवसापासून अटेंड होत नाहीये. पाहुणे होते माझ्याकडे म्हणून. विमान पाठवतो. हो दादा, या विमानाने या. पार्सल, हो, पार्सल पाठवते. उपवासाला चालते का? नाही हो दादा, उपवासाला नाही चालत हा पदार्थ. डोसा बनवते मी, उपवासाचा डोसा नाही बनवते मी, नॉर्मल तांदूळ आणि डाळीचा डोसा बनवते. मी उपवासाला फक्त फ्रूट खाणार आहे दादा आणि चहा पिणार आहे. हा मुलांसाठी मेनू बनवत आहे माझ्या. चला. झालं अजून? हे बघा, हं. मी थोडं लाल तिखट वापरणार आहे. लाल तिखट अगदी थोडं टाकलं, कारण की मी हिरवी मिरचीचा मसाला वाटलाय त्यामध्ये. डोसा बंद कर. डोसा बंद कर. डोसा बंद कर.
ही भाजी खूप छान होते डोशाबरोबर.
बघ ना. बघितलं.
जुन्नर का दादा म्हणताय? ओके ताई साहेब, ओके दादा. आता कोथिंबीर टाकायची बघा. कोथिंबीरीने छान फ्लेवर येतो भाजीला. कशी दिसते भाजी मला सांगा कमेंट करून. तर ही भाजी मी पावभाजीच्या स्मॅशरने छान कुचकरून घ्यायची आपल्याला.
होय. जय श्री.
जयश्री पगार ताई आलाय. हॅलो ताई, हॅलो, नमस्ते. झाला का नाश्ता? ताई या नाश्ता करायला. आता ही भाजी आपल्याला अशी ठेवायची नाही, कारण की आपल्याला डोस्याबरोबर खायची. त्यामुळे मी पावभाजी स्मॅशरने छान थोडीशी, जास्त कुट करायची नाही आपल्याला, थोडी नॉर्मलच कुट करायची आहे. खूप छान वास येते, या या खाण्यासाठी. जयश्री ताई, झाला का चहा पाणी, नाश्ता झाला का? जुन्नरकर दादा म्हणताय, ताई जर मी आपली लाईव्ह पाहत बसलो तर याचा अर्थ असा नाही की माझ्याकडे काहीच काम नाही. याचा अर्थ असा आहे की माझं कोणतंही काम हे तुमच्यापेक्षा महत्त्वाचं नाही. खूप छान विचार दादा. कसं काय सुचतो इतकं? तुम्ही तुमचा किमती वेळ मला देतात, त्यातच सगळं आलं हो दादा.
मी तुम्हाला काल म्हटले की तुम्ही माझी लाईव्ह जॉईन केली नाही, आज तुम्ही आठवणीने लाईव्हला आलात, हे आताच समाधान माझं. बघा कशी दिसते भाजी, मला सांगा. यामध्ये मी कुठलाही मसाला वापरणार नाही नंतर, कारण की मी चाट मसाला वापरते जनरली, पण चाट मसाला टाकणार नाही, कारण की मी लिंबू पिळले भाजीमध्ये. मला फक्त अर्धा तासाची लाईव्ह घ्यायची दादा, जास्त लाईव्ह घ्यायची नाही, वेळ नव्हता माझ्याकडे पण. अच्छा, मला पण गावाला जायचंय. तर भाजी झाली आपली. आता मी डोसा तवा ठेवते. डोसा तवा ठेवलाय बघा. आता पहिले डोस्याचं पीठ करून घेऊया आपण. आता हे डोस्याचं पीठ. कोण कमेंट करत? जुन्नर का सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल thank you. बघा हे डोस्यांचं पीठ हे मी घरीच केलंय, विकतचं पीठ नाही आहे, हे मी घरीच बनवते, विकतचं वगैरे काही आणत नाही. लाईक करा जयश्रीताई, लाईक करा. छान फेटून घ्यायचं बघा. त्यामध्ये मी मीठ वापरते. जॉईंट व्हा. मीठ टाकल्यानंतर एका दिशेने छान फेटायचं हे आपल्याला. छान फर्मेंट झालंय ते. हे पीठ करताना मी रात्रीच 3 वाटी तांदूळ. माझी कमेंट वाचली का ताई? हो थांबा, वाचली ना दादा कमेंट? ताई जर मी हे वाचले ना दादा मी.
पुन्हा.
ओके दादा, पुन्हा वाचते. ताई, जर मी आपली लाईव्ह पाहत बसलो तर आहे तर याचा अर्थ असा नाही की माझ्याकडे काहीच काम नाही. याचा अर्थ असा आहे की माझं कोणतंही काम हे तुमच्यापेक्षा महत्त्वाचं नाही. हीच कमेंट बोलताना दादा वाचली, खूप छान आहे. Thanks, एवढा वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार तुमचे. हे पीठ देखील आपलं मीठ टाकून छान मी यासाठी 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ, अगदी छोटी 2 चमचे मुगाची डाळ, 1 चमचा तुरीची डाळ इतके वापरले आहे. तुरीची डाळ छान क्रिस्पी होतो हा डोसा, बघा फर्मेंट होतो छान. आणि अर्धा चमचा मेथी दाणे. आता तवा छान गरम होऊ द्यायचा आहे आपल्याला. कोण आलाय अजून? ओके ताई साहेब, छान वाचली हो मग माय कमेंट. हो दादा, छान वाचली, thank you thank you. तुमचे विचार इतके छान आहे की वाचायला छान वाटतंच दादा. आता हा तवा आपल्याला छान गरम होऊ द्यायचा आहे. सगळ्यात प्रथम छान गरम झालाच पाहिजे तवा. त्यानंतर मी त्याला तेल लावून घेणार आहे बघा. खूप दूर. ते तेल लावल्यानंतर
आई कोण आहे?
पुसून घ्यायचं आहे छान.
पकड पकड. कोण आहे?
पुसल्यानंतर आपण त्यावर डोस्याचे बॅटर टाकणार आहोत.
माझा मित्र आलाय.
नको कुठे छान आणि छान बेल वाजली होती म्हणून डोअर ओपन करण्यासाठी गेलो होतो आम्ही. आता हे छान एकाच बाजूने छान पलटू द्यायचंय बघा, मस्त भाजून घ्यायचंय. खरं तर एकाच बाजूने डोसा भाजला जातो, पण मला पर्सनली कडक डोसा आवडतो म्हणून मी दोन्ही बाजूने छान परतून घेते. लाईक करा हो, लाईक करायला कंजूशी करू नका. आता ऑलरेडी 23 मिनिट झाले, आपल्याला फक्त अर्धा तास घ्यायची लाईव्ह. आता तुम्हाला मी डोस्याचा कसं दाखवते, किती क्रिस्पी झालाय बघा, अगदी छान होतो. मग करा हा बेत तुम्ही डोस्याचा घरी आणि तुमचे डोसे कसे झाले मला कमेंट करून नक्कीच सांगा. बघा आता मी दोन्ही बाजूने थोडा शेकून घेते, मला एका बाजूने नाही आवडत.
एकच घे एकच घेते.
नाही, अजून एक. जुन्नरकर दादा म्हणताय, आम्हाला आपल्या हातचा एखादा पदार्थ कधी खायला मिळणार ताई साहेब? सांगा दादा, तुम्हाला कधी खायचा या नाशिकला आल्यावर.
अजून नाही ते मम्मी, अजून नाही ते.
दादा तुमचं गाव कोणतं? मी विसरले दादा. तुमचं गाव कोणतं दादा? जुन्नर का दादा? हा, जुन्नरचे आहेत का तुम्ही? हे बघा किती क्रिस्पी झाला बघा डोसा आपला, अगदी क्रिस्पी होतो, टेस्टी होतो आणि सकाळच्या नाश्त्यासाठी ते एकदम छान पदार्थ आहे. आता मी दुसरा देखील एक करते आणि तो डोसा झाल्यावर आम्ही मुलांना भाजी आणि डोसा खायला देते.
हे काय?
काही वेळेस ना डोसे जमत नाही, कारण की तव्यावर डिपेंड असतं. माझा तवा देखील जुना झालाय आता.
होय.
थांब, वाचते हा दादा कमेंट, एक मिनिट.
ना सोनं देऊ शकतो ना डायमंड देऊ शकतो. मी फक्त आयुष्यभर ताई तुमचा यूट्यूब फॅमिलीला फक्त साथ देऊ शकतो. दादा, ही साथ खूप मोलाची आहे तुमची, खूपच मोलाची साथ आहे. अगदी तुम्ही इतक्या वेळ लाईव्हला थांबलात हेच माझ्यासाठी खूप महत्वाचं दादा. अहो, आजकाल प्रत्येकाचं बिझी शेड्यूल असतं, कोणालाही वेळ नसतो. मला पर्सनली स्वतःला वेळ नसतो, पण तुम्ही इतका वेळ टिकून इतक्यातच वर सगळं आलं दादा. तर हा डोसा देखील क्रिस्पी होऊ द्यायचा. त्यानंतर मी डिश सर्व करते. ताई, आम्ही नाही येणार कधी नाशिकला, पण तुम्ही आलात जुन्नरला तर या गरीब भावाकडे. नक्की दादा, जुन्नरला माझी मैत्रीण असते कोर्टामध्ये, तिने पण आमंत्रण दिलंय मला. लॉयर आहे ती, तिच्याकडे आल्यावर नक्कीच येऊ आम्ही. जुन्नरच्या मैत्रिणीकडे आलोय दादा आम्ही एकदा. बघा, आता हाही डोसा किती क्रिस्पी झालाय बघा. तुम्ही फील करू शकता डोसा किती क्रिस्पी असतो. आणि माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन युट्यूबरला कोणी साथ देत नाही, सपोर्ट देत नाही, पण द्यायला हवं. आपण मराठी माणसांनी आपण एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे. काय वाटतं दादा तुम्हाला यावर? मोठे मोठे युट्यूबरचे सगळेच व्हिडिओ बघतात तो. आता हा डोसा सर्व करते मी आणि त्यानंतर आपली लाईव्ह संपवते. Thank you आल्याबद्दल सगळ्यांनी. अजून 2 मिनिट आहेत. मी 30 मिनिटाची लाईव्ह ठरवली होती आज घेण्यासाठी.
काय करता दादा तुम्ही जुन्नरकर दादा? शेती आहे का तुमची? काय करतात प्रोफेशन? बघा आता. सगळ्यांनी हजेरी लावल्याबद्दल माझ्या लाईव्हला सगळ्यांचे आभार. उद्या मी पोस्ट करेल किती वाजता लाईव्ह घ्यायची, नक्की हजर राहा सगळ्यांनी. आणि या गरमागरम डोसे, बटाट्याची भाजी, चटणी खाण्यासाठी माझी लाईव्ह आवडली का नाही मला कमेंट करून सांगा. लेण्यांद्री माझे गाव ताई आणि आज गणेश जयंती उत्सव आहे मंदिरात. ओ वा दादा, छान. लेण्याद्रीचा गणपती माहिती मला, आम्ही आलो तिथे. छान. गणपती बाप्पाला आमचा नमस्कार सांगा. सगळ्यांचे विघ्न दूर कर असं सांगा. Thank you लाईव्हला आल्याबद्दल. चला सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांचा मनापासून आभार. Bye all of you.